Hello, good morning. कसे आहात सगळे? आज ना माझी खूप जास्त पंचायत झाली, कारण बर्फ खूप जास्त पडला होता आणि तो आमच्या कारवर पण पडला होता. आणि मला बर्फ खूप आवडायचा, पण सकाळी सकाळी जेव्हा -7 टेम्परेचरमध्ये तो साफ करायला लागला ना, तेव्हा असं वाटत होतं की कशाला हा बर्फ पडला, कारण बाहेर खूप जास्त थंडी होती आणि एवढ्या थंडीमध्ये मला कारवरचा बर्फ साफ करावा लागला, कारण ऑफिसला जायला उशीर होत होता, त्यामुळे पटापट सगळं करावं लागलं. आणि सकाळी सकाळी एवढ्या थंडीमध्ये हे साफ करणं म्हणजे खूप जास्त हार्ड आहे. आणि मला तर भीती वाटत होती, कारण आमच्याकडे ना स्क्रॅपर पण नव्हतं आणि आता नेमकं त्याने कशाने साफ करायचं. मग मी किचनमध्ये जे आपण यूज करतो ना सराटा, ते घेऊन आली आणि त्याने हळूहळू बर्फ साफ करायला लागली. पण मला एवढी जास्त भीती वाटत होती ना, कारण कारचा काच पण फुटू शकत होता किंवा त्याला ना क्रॅश पण लागू शकत होती. मला खूप भीती वाटत. सगळा बर्फ साफ केला आणि त्यानंतर घरी आल्याच्या नंतर ना छान पोहे आणि मटकी बनवली नाश्त्यासाठी. मटकी खूप जास्त यमी झाली होती आणि पोट भरून नाश्ता केला. आणि आज ना मला बरंच जेवण बनवायचं होतं, कारण आज ना माझे 10K follower complete झाले होते इंस्टाग्रामवर आणि त्याचं ना छोटंसं सेलिब्रेशन करायचं होतं. तर जर इंडियामध्ये असते ना तर केक वगैरे आणला असता, पण इथे ना एवढा चांगला केक मिळत नाही, त्यामुळे म्हटलं की मी घरीच छान जेवण बनवते आणि छान सेलिब्रेट करते. त्यासाठी मला शेवळ्याची खीर बनवायची होती आणि मला शेवळ्याची खीर खूप जास्त आवडते. त्यासाठी मी शेवळ्या छान भाजून घेतल्या आणि नंतर त्यामध्ये दूध, साखर आणि विलायची पावडर ॲड केलं आणि छान खीरेला उकळत ठेवलं. खीर छान बनवून रेडी झाली होती आणि मला ना आज भजी पण बनवायची होती. त्यासाठी मी कांदा कट करून घेतला आणि आता तुम्ही जसं सांगता ना की एकतर धुवून घ्यायचा किंवा कांद्याची साल डोक्यावर ठेवायची, तसं मी यूज करते आणि आता माझ्या डोळ्यामध्ये पाणी येत नाही. मी फटाफट सगळी भजी बनवून घेतली आणि इथे ना फ्लॅट सरफेसचे भांडे लागतात या गॅससाठी, पण माझ्याकडे ते नाही आहेत, कारण मी इंडियावरूनच सगळे भांडे आणलेले आहे आणि त्यामुळे हे कढई ना तळताना खूप जास्त हलते आणि मला ना खूप जास्त भीती वाटते की ते कधी पडणार तर नाही म्हणून. म्हणून मी खूप हळूहळू भजी तळत होती आणि त्यानंतर माझी भजी पण बनवून रेडी झाली आणि मला पुऱ्या पण बनवायच्या होत्या. त्यासाठी ना मी ऑलरेडी कणिक मळून ठेवली होती, आता फक्त लाटायच्या बाकी होत्या आणि पटापट तळायच्या बाकी होत्या. त्यानंतर मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या आणि मला ना खिरीसोबत पुरी खूप जास्त आवडते, म्हणजे पराठे पण छानच लागतात, पण पुरी जरा जास्त चांगली लागते, त्यामुळे मी सगळ्या पुऱ्या बनवल्या होत्या. आणि अनुला पण ना पुऱ्या खूप जास्त आवडतात आणि त्याला तर गोड खूपच जास्त आवडते, त्यामुळे मग मी पटापट पुऱ्या बनवून घेतल्या आणि पुऱ्या खूप जास्त छान झाल्या होत्या आणि मस्त टम्म फुगल्या होत्या. मला तर आजचं जेवण खूप जास्त आवडलं होतं. असं वाटत होतं की कधी जेवण करते आणि कधी नाही. तुम्हाला मी बनवलेला स्वयंपाक आवडला का? मला नक्की कमेंट करून सांगा. माझा सगळा स्वयंपाक बनवून झाला होता. त्यानंतर मी प्लेट छान डेकोरेट करून घेतल्या आणि जेवण खूप सुंदर दिसत होतं. त्यानंतर आम्ही जेवण करून घेतलं. जेवण झाल्याच्यानंतर खूप सारे भांडे होते पडलेले आणि ते सगळे मला साफ करायचे होते. माझ्याकडे डिशवॉशर पण आहे, पण त्याला ना खूप जास्त पाणी लागतं आणि खूप वेळपर्यंत तो आवाज करत असतो.
म्हणून मग मी तो डिशवॉशर यूज करत नाही आणि स्वतः हातानेच भांडे घासते. मला असं वाटते की मी हाताने त्याच्यापेक्षा लवकर भांडे घासू शकते आणि मी पाणी आणि इलेक्ट्रिसिटी पण वाचवू शकते. त्यामुळे मी स्वतःच भांडे घासते. त्यानंतर आम्हाला बाहेर जायचं होतं जिममध्ये आणि बरं झालं की बाहेर सगळे रोड क्लीन करून ठेवलेले होते आणि बर्फ सगळा साईडला केलेला होता. बर्फामुळे गाडी ना आपोआप स्लिप होते आणि त्यामुळे मला ना खूप जास्त भीती वाटते. त्यानंतर आम्ही जिममध्ये पोचलो. एवढ्या थंडीमध्ये पण सगळेजण जिममध्ये येतात हे बघून तर मला खूप जास्त आश्चर्य वाटलं, कारण आपल्या इकडे तर थोडी थंडी पडली की आपण झोपून घेतो आणि जिमचा विचार पण करत नाही. आणि इथे ना सगळे जिमला येतात आणि ही जिम ना 24 तास चालू असते, त्यामुळे कोणी कधी पण येऊन इथे जिम करू शकतं. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असेल ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि तोपर्यंत बाय, काळजी घ्या.